प्रधानमंत्री Narendra Modi यांची यवतमाळमध्ये सभा झाली. जवळपास 1 करोड रुपये खर्च करून या सभेसाठी मंडप आणि खुर्च्यांची सोय केली गेली होती. परंतु जेव्हा लोक मंडपात आली तर अनेक लोकांचा हास्याच उडला, तर काही कट्टर कार्यकर्त्यांनी यावरून संताप व्यक्त केला. ते मंडपात असलेल्या खुर्च्यांच्या मागच्या बाजूस Rahul Gandhi यांचा फोटो असलेले बॅनर लावलेले होते. एक दोन खुर्च्यांवर नाही तर तेथील अनेक खुर्च्यांवर हे पाहायला मिळाले. यावरून नेमकी सभा कोणाची, Rahul Gandhi यांची की Narendra Modi यांची, असाही लोकांमध्ये संशय व्यक्त झाला होता.